काही लागलं दिसायला, काही लागलं दिसायला. अरे विठ्ठल बिरू देवायावा, विठ्ठल बिरू देवायावा. अरे काटेवाडीच्या डोंगरावर, काटेवाडीच्या डोंगरावर. अरे वरी बघा बसल्या दया, वरी बघा बसल्या दया. हे कुराच्या पोराया बोलायावा, लागली होती बघाया बघाया. अरे गुरा राख्या पोरायावा, गुरा राख्या पोरायावा. अरे देव बघा बघोलवा, देव बघा बघोलवा. अरे लगली बोलायला यावा, लागली बोला सांगायला. अरे पहिल्या एवढा देव एवढ्या राजाला. अरे सुंदराज मंगलवा, देवराजा गादीला.
ए, धुंडीबा, चल केला का मग?
हा. हा, चला जाऊ वरी डोंगरावर, मग काय मग काय ते, चल चल.
मग काय तर इथं काय आहे का वर काय चल दिलंय कसं तुम्ही.
बा तुझं ट्रेन मूळ मोहर वर आलं बा.
तांबे इथं ठेवा आणून. तुम्हाला तिकडून मागवायला कोण नेहमी नेहमी.
म्हणून म्हणताना दिवा
पिंटे,
काय झाला देवा?
गुऱ्याला के पोरं त्या उंची डोंगराला जाऊन लागली होती बोलायला.
हे बिरा
हे दादा, अरे बाबा, किती दिवस झाला आपण
हा. काय झालं?
कळशीत पाणी आणि तांबे आणून इथं ठेव.
जलामल्यापासून इथं मेंढ्या राखतोय, गुरं राखतोय, शेरड राखतोय.
प्यायचं पाणी आणून ठेव. तो नाही, दुसरा पाणी प्यायला.
कवाच असलं गोसाई नजरे पण नाही.
ही गोसावी बाबा कुठला आल्या ते काय आहे आणि वरी तोंड केलं तर टोपी खाली पडेल एवढ्या उची डोंगरावर बसले.
आणि कस काय चाललं असतं ते?
कशा पायऱ्या केल्या बरं यांनी?
पुन्हा ठेवा आता. चल बरं विचारू आपण त्यांना.
अरे बाबा, ही साधे सामान्य नसतील, आपल्याला चढा येईल का वरी? चलो बरं, आपण विचारू.
<laughs> जाऊ की असंच काय चला ह्याला धरण.
हर
असं आहे काय?
मग काय तर?
बर बर, खाली पडल्यावर काय खायला आपल्याला?
काय नाही, चल तू मोर.
बर बर, मी मोहर.
हा, मी लय दट आहे.
शाबास, म्हणजे ही लय दटाय, मी मोहर चलतो. चांगलंय बाबा, चांगलंय.
हा?
चला हा.
चला.
चला चला.
हो.
राम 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 राम. अरे का? हे ठसक काय माश्या गेल्या काय नाकात?
तुला डोकाच्या धरणं बसले इथं.
ओ महाराज.
लांब चला, लांब चला.
लांब सरा.
आम्ही काय केलं?
अहो बरं, आम्हाला कधीच तुम्ही दिसला नाही ह्या जागेला, आज कसं एवढ्या हा?
ए दादा, बस खाली इथे बाप्पा.
बसू खाली?
महाराज.
कवा बसू खाली?
लांबनं बोल, लांबनं, लांबनं.
हा?
शिवू नको, लांब नको. त्यांनी काय तसलं खाल्लं नाही.
हा.
अरे कोणाची आहे ती?
चालत चालत नाही, बाजूला जरा.
मग आम्ही बी गुरावर आलोय, तुम्ही कुठं आलो?
काल मेंढी मेलेली, आज चिचून आणली आहे रानात.
भाकरी आणल्या तेव्हा भाकरी.
होय.
दूध हाय, भाकरी हाय.
अरे माझ्या म्हातारीने गोचराची उसळ दिलेली आहे.
कशाची?
गोचराची.
अरे बापरे, मी म्हणलं होतं शिंबूड नको तळू, तर माझ्या म्हातारीनं शिंबूड तळून दिलाय.
जमतंय का देवा?
असं नाही चालत रे.
मग काय चालतं?
अरे दूध लागतंय, दूध दूध.
ए, आपल्या गायचं दूध निघाल की.
अमृत.
अरे कवा माझी तर गाय जन्माची वांजर, कवा दूध द्यायची गाय.
अरे बाबा दादा, ह्याला होय म्हण की, काय आपल्याला करायचंय?
बर कुठं आलं तू हे महाराज रे?
आता काय?
अरे बाबा, ती काळी गाय आहे की तुझ्या?
होय हाय की.
ती
ती कवा गेली नाही.
आणि
गेली बी नाही कवा गावात राहिली बी नाही.
ती तिच्या वक्ती तुझी आई येलेली तीच.
कवा डेरा कोरडा पडला बी नाही तिचा.
अरे बाबा, ती गाय दूध देते.
हे देवा.
आम्हाला तर बर का महाराज, आज पुत्र कवा नजर पडली नाही.
असं कर.
काय करू?
ती आमचा भांडरा घे.
ए, घे रे, घे भंडारा.
ऐकायला का येड्याचं पोरं?
त्या गायवर टाक.
हा.
असं थाप मार.
बर.
आणि दूध काढून आण, उष्ट करू नको बरं का बघ.
नाही नाही.
त्या गायवर टाकू होय.
टाक.
टाक की.
टाक की काय त्याला?
त्या गायवर थाप मारू.
हा.
टाक.
हा.
काढ दूध.
अरे बाबा, हातात कसं काढणार? दोघ जण देव आहे कधी.
दोघाला उष्ट करून नेऊन.
कोण आहे ते कोणा नाव नाही सांगितलं. काढ धार पट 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 पट.
सतपण तुम्ही बघितलं कळतं.
गाय उभा राहते का?
आला का तांब्या भरला गेला का?
भरलाय.
हा.
मग दिदी.
अरे पिऊन बघ उष्ट.
देवाला देवा लागण आधी.
देव आहे तर कोण एवढ्या उची कसं बसले ते काय माहिती या.
हा बघाय देव बाप्पा.
ओ गोसावी बुवा.
दिला का गाय?
हा दिलं बाबा, दिलं.
आला का चाटून बघितला की रे.
होय.
तुला सांगितलं होतं का नाही उष्ट
नाही नाही केलं नाही.
आता कसलं लागतंय कावा तुझं दिलं नाही पण म्हणलं थोडं बघावं चाकून.
तुम्हाला तरी कसं तसं द्यावं म्हणलं.
बघा.
अरे बाबा, आम्ही द्यावाय द्याव.
असं
देव आहे काय?
हा.
कुठला?
खडकाच्या माळावर आम्ही आलोय.
आणि मग इथं का बसला?
खडकाच्या
तळ्यात जाऊन जीव द्यावा की.
कोलोदीवरून.
असं आहे काय?
हो देवानो.
हा, मला वाटलं खडूक म्हणल्यावर मला वाटलं.
नाही नाही नाही.
कापायचं नाही तर चला तुम्हाला नेतो मग. कापतो तुम्हाला, चला. हा, तुम्हाला ते कापल्यावर चलत का?
अरे बाबा, काय म्हणताय तुम्ही?
अहो चला देवा, तुम्हाला फोडतो.
फोडतो आम्हाला, कापतो आणि आम्ही कशाला जगतोय मग?
हा. हा.
तुम्हाला जेवायला करतो जेवायला.
तो कशाला जगतो जेवायला म्हणलं व तुम्ही काय तरी
काय पाहिजे देवा तुम्ही?
अरे तुम्हाला काय आमचा विश्वास येत नाही काय?
आला की त्या काळी काय पिले गायने दूध दिलं.
अगं तर ते ते ती कुकरू धरण काप आणि तिथं करतो मग.
हा. हा. खरं म्हणता ना देवा?
खरं वाटतं की तुला?
धर्रा दादा कुकरू कापते.
कापायचं आहे?
काप.
कापा कापा,
काय सांगायचं, कापा. बघू कस.
ओरडेल कापा.
उठू काय?
उठवा बरं.
बसून उठे.